देवावरचा विश्वास. भगवान श्रीकृष्णांचे एक दयाळू भक्त होते. त्यांचे नाव भालचंद्र होतं. त्यांचे औषधांचं दुकान होतं. त्यांच्या दुकानामध्ये एका कोपऱ्यात भगवान श्रीकृष्णांचा एक छोटासा फोटो ठेवलेला होता. रोज सकाळी जेव्हा ते दुकान उघडत तेव्हा साफसफाई झाल्यानंतर हात धुवून रोज देवाचा तो फोटो ते स्वच्छ करत असत आणि श्रद्धापूर्वक फोटोसमोर धूप, दिवा वगैरे दाखवत असत. त्यांना राकेश नावाचा एक मुलगा होता. तो आपले शिक्षण पूर्ण करून त्यांच्याबरोबर दुकानात बसत असे. तो आपल्या वडिलांना हे सर्व करताना बघत असे. तो नव्या पिढीतील एक शिक्षित नवयुवक असल्यामुळे त्याच्या वडिलांना समजावत असायचा की देव वगैरे काही नसतं, हा आपला मनाचा भ्रम आहे. शास्त्र म्हणतो की सूर्य रथावर बसून संपूर्ण ब्रह्मांडाचा चक्कर मारतो, परंतु विज्ञानाने हे मात्र सिद्ध केलं आहे की पृथ्वी सूर्याभोवती फेरी मारते. ईश्वराचे अस्तित्व नाही हे पटवण्यासाठी तो विज्ञानातील एक एक नवनवीन उदाहरण त्यांना देत असायचा. त्याचे वडील त्याच्याकडे प्रेमाने बघत आणि हसत असत. त्यांची या विषयावर वादविवाद करण्याची किंवा चर्चा करण्याची इच्छा नसायची. असेच दिवस निघून जात होते. वडील आता म्हातारे झाले होते. ते समजून चुकले होते की आपला शेवट जवळ आला आहे. म्हणून एक दिवस ते आपल्या मुलाला म्हणाले, मुला, तू ईश्वराला मान किंवा मानू नकोस, परंतु माझ्यासाठी हेच खूप आहे की तू एक मेहनती, दयाळू आणि प्रामाणिक माणूस आहेस. परंतु तू माझं एक म्हणणं ऐकशील आणि त्याचं पालन करशील. मुलगा म्हणाला, हो बाबा, सांगा ना. जरूर ऐकेन. वडील म्हणाले, मुला, मी गेल्यानंतर दुकानातील भगवान श्रीकृष्णांचा हा फोटो तू दररोज स्वच्छ करशील आणि जर कधी तू कोणत्याही अडचणीत सापडलास तर हात जोडून श्रीकृष्णांना आपली अडचण मनापासून सांग. बस, फक्त इतकंच मी सांगितलेलं कर. तुला ते नक्कीच मदत करतील. मुलाने होकार दिला. काही दिवसांनंतर त्याच्या वडिलांचे निधन झाले आणि दिवस असेच सरत राहिले. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. राकेश दिवसभर दुकानातच बसला होता आणि गिऱ्हाईकी पण कमीच होती. त्यात वीज पुरवठा पण खंडित होत होता. इतक्यात पावसात चिंब भिजलेला एक तरुण मुलगा पळतच आला आणि म्हणाला, दादा, हे औषध हवं आहे. माझी आई खूप आजारी आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की जर या औषधाचे 4 चमचे लवकरात लवकर आईला दिले गेले नाहीत तर ती वाचणार नाही. तुमच्याकडे हे औषध आहे का?
राकेशने चिठ्ठी बघितली आणि लगेच म्हणाला, हो, माझ्याकडे हे औषध आहे. तो मुलगा खूप खुश झाला आणि औषध घेऊन निघून गेला. पण हे काय? तो मुलगा निघून गेल्यानंतर थोड्या वेळाने जेव्हा राकेशची नजर काउंटरवर गेली तेव्हा त्याला घाम फुटला. कारण थोड्या वेळापूर्वीच एका ग्राहकाने उंदीर मारण्याचे औषध परत केले होते. लाईट नसल्यामुळे त्याला नीट दिसत नव्हतं. असा विचार करून राकेशने ती बाटली काउंटरवरच ठेवली होती की लाईट आल्यावर ती योग्य जागेवर परत ठेवता येईल. परंतु जो मुलगा औषध घेण्यासाठी आला होता तो आपल्या औषधाची बाटली घेऊन जाण्याऐवजी उंदीर मारण्याचे औषध घेऊन गेला होता. कारण दोन्हीही बाटल्या काउंटरवर ठेवल्या होत्या व एकाच आकाराच्या होत्या. आणि त्या मुलाला लिहिता वाचताही येत नव्हतं. अरे देवा! अनायासपणे राकेशच्या तोंडातून हे शब्द निघाले. आता राकेश पूर्णपणे गोंधळून गेला होता. हा मोठा अनर्थ झाला. तेव्हा त्याला आपल्या वडिलांची सांगितलेली गोष्ट आठवली की तुला आयुष्यात काहीही अडचण असेल तर देवासमोर हात जोडून प्रार्थना कर. आणि तो लगेच हात जोडून भगवान श्रीकृष्णांच्या फोटोसमोर जाऊन दुःखी मनाने प्रार्थना करू लागला. हे देवा, माझे वडील नेहमी म्हणत असत की तुम्ही आहात. जर तुम्ही खरंच असाल तर आजच्या या अनहोनीपासून तुम्ही वाचवाल. एका आईला तिच्याच मुलाच्या हातून विष देऊ नका. देवा, तिला विष देऊ नका. दादा, त्याचवेळी मागून आवाज आला. दादा, चिखल असल्यामुळे मी घसरलो आणि औषधाची बाटली पण फुटून गेली. कृपया तुम्ही मला एक दुसरी बाटली द्या. देवाच्या मनमोहक हास्याने भरलेल्या त्या फोटोकडे बघत राकेशच्या डोळ्यांमध्ये गंगा जमुना वाहू लागल्या. त्या दिवशी त्याच्या मनात विश्वास उत्पन्न झाला की कोणीतरी आहे जो ही सृष्टी चालवत आहे. कोणी त्याला ईश्वर म्हणतो तर कोणी त्याला परमपिता म्हणतो, तर कोणी सर्वव्यापी शक्ती, तर कोणी दैवी शक्ती. या कथेमधून आपल्याला समजते की प्रेमपूर्वक आणि भक्तियुक्त हृदयाने केलेली प्रार्थना कधीही दुर्लक्षित केली जात नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.